अतुल मंत्री, अतुल मंत्री, अतुल मंत्री, मंत्री अतुल सावे यांना जालनाचे पालकमंत्री करू नये अतुल सावे यांच्या पालकमंत्री पदाला महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा विरोध जालना प्रतिनिधी जिल्हाधिकारी कार्यालयात मंत्री अतुल सावे यांना जालन्याचे पालकमंत्री करू नये अशी मागणी जालन्याच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आहे अतुल सावे यांच्या पालकमंत्री पदाला महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेनेच विरोध केलाय अतुल सावे शिवसेना कार्यकर्त्यांना निधी न देऊन वागणूक देतात असा आरोप शिंदेच्या शिवसैनिकांच्या कार्यकर्त्यांनी केलाय अतुल सावे युतीसाठी घातक आहेत असं सांगत मराठवाड्यातील कोणतेही मंत्री आम्हाला पालकमंत्री म्हणून चालतील पण अतुल सावे पालकमंत्री नको अशी मागणी शिंदेच्या शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांनी केली यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले शिवसेना संपर्क नेते पंडित भुतेकर आदींनी केले आहे कारण काय विरोध करण्याचं कारण काही आमचे ते तो का तो दुश्मन नाही आहे पण गेल्या वर्षी आम्ही आमचे सगळे पदाधिकारी जिल्हा प्रमुख साहेब शहरातले पदाधिकारी आम्ही सर्व त्यांच्याकडे निवेदन घेऊन गेलो की आमच्या मागणी निवेदन घेऊन गेल्यावर त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले असं कुठे मित्र पक्षाचे पालकमंत्री असतील का त्यांनी समजून घ्यायला पाहिजे समजून नाही घ्यायचा आमच्या पण आम्ही कोर्टात चक्रा मार लागलो त्याच्यामुळे आम्हाला भाजप भाजप भाजपचा कोणी असला पालकमंत्री चालतो शिवसेनेचा चालतो राष्ट्र चालतो पण आपण साहेबसाहेब आम्हाला पालकमंत्री म्हणून नाही पाहिजे याचबरोबर मी आरोप केलेला आहे की ते वाटपात देखील करतच नाही ते बीडला पालकमंत्री होते तिथं पण विचार तिथं पण ते हेच केलं जे केलं ते बीडला केलं त्यांनी त्यांच्या किती मोठ्या बातम्या छापून आलेले

पालकमंत्री निवडण्याचा हा आहे मुख्यमंत्री महोदयाचा आहे त्याचबरोबर सन्मान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आहे जालना जिल्ह्यामध्ये मा मागील अडीच वर्षामध्ये मा आमचं महायुतीचं सरकार आलं आणि साहेबांना उठाव केल्यानंतर भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आमच्यासोबत आला त्यावेळेस मुख्य मित्रपक्षाचा पालकमंत्री म्हणून सन्मान्य अतुल साहेबसाहेबांना लगतचा जिल्हा असल्यामुळे या जिल्ह्याचं पालक होतं दिलं परंतु शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी अजितदादा गट असतील किंवा आमचा रिपाई आठवले गट मित्र पक्ष या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री महोदयांनी कोणत्याही विश्वास घेतला नाही त्यामुळे सरांचा रोष आहे की अतुल साहेब साहेब साहे सोडून दुसरे कोणतेही पालकमंत्री जर दिले तर ते आम्हाला चालतील तर सन्मान्य अर्जुनराव खोतकर साहेब जर मंत्रिमंडळात आले असते तर साहजिकच जालनाचे पालकमंत्री खोतकर साहेब असते किंवा आमचे दुसरे जे बबनराव लोणीकर साहेब असतील किंवा नारायणराव कुचे संतोष दाने साहेब यापैकी कोणीही मंत्री झाला असतं तर साहजिकच पद हे जिल्ह्याला मिळा मिळालं असतं आणि जिल्ह्याचा झपाट्याने विकास होण्यासाठी स्थानिकचा पालकमंत्री राहिला असता सावे साहेब जे पालकमंत्री अडीच वर्ष झाले या जालना जिल्ह्यामध्ये भयानक अशी अतिवृष्टी झाली भावनी पांढरी मंदिरा मंडळात अतिवृष्टी झाली मंठेला अतिवृष्टी झाली गणसागदीला अतिवृष्टी झाली त्या सर्वांचा रोज हा आमच्या पदाधिकाऱ्यावर राहिला रामनगरला तलाव सांगितलं हातून पालकमंत्री महोदयांना आम्ही कळवलं पालकमंत्री यांनी इकडे ढोंकोल पाहिलं नाही त्याचबरोबर या जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं सन्मान्य जयेंद्र पाटीलने उभं केलं या आंदोलनाला जारंग पाटील साहेबांनी स्वतः त्यांच्या वक्तव्यातून की पालकमंत्री हरवले पालकमंत्री कुठे आहे ते आंदोलन मिटवण्यासाठी आंदोलनामध्ये यशस्वीता भाग घेऊन न्याय देण्यासाठी पालकमंत्री महोदयाचा कुठं सकारात्मक प्रतिसाद राहिला नाही त्यामुळे सर्वांचा रस हा साहजिक सहाय्यभर आहे म्हणून दुसरं कोणते पालकमंत्री दिले तरी नक्कीच या जिल्ह्याचा झपाट्या विकास होईल मात्र दावा केला जातोय पालकमंत्री पदासाठी काय तर तुमची काय भूमिका राहील भाजप आग्रही पालकमंत्री पदासाठी साहजिकच सन्मान्य आमचे लगतचे आमचे सहकारी सन्माननीय संजय शिरसाळकर साहेब सामाजिक न्याय खात्याचे मंत्री झाले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दावा केलेला आहे साहेब इथे भारतीय जनता पार्टीचाही जे पालकमंत्री आले ते आमचे मित्रपक्ष असे किंवा अजितदाता गटाचेही पालकमंत्री आहेत तेही मित्रपक्ष आहे आम्हाला कोणीही पालकमंत्री आज फक्त आतुर साहेब नको तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला कुठल्या कोणत्या पक्षाचा पालकमंत्री मी जिल्हा प्रमुख म्हणून आमच्या संपर्क पंडित दादा भोतीकरे शहर उपासून आम्हाला तर वाटतो सर्वांना की साहजिक शिवसेनेचा सा दुसरा कोणी पालकमंत्री यावा या आल्या भारतीय जनता पार्टी चालतील धनंजय मुंडे चालतील मेघनाथाई बोर्डीकर चालतील किंवा जे मुख्यमंत्री मोदी ठेवतील ते चालतील फक्त अतुल साहेब नको आमचे सहकारी जिल्हा प्रमुख आता भुगे या ठिकाणी बोलले ते आम्ही त्यांचा अनुभव घेतला गेल्या अडीच वर्षातला त्यांनी जे पालकत्व त्यांनी जे स्वीकारलं होतं ते त्यांना पाळता आलं नाही हि धर्म पाळता आलं नाही आणि त्यांच्याविषयी काय बोलाय वरच्या वरिष्ठ नेत्यांनी हेच ने करावं की इथं बदल हवा आहे इथं पालकमंत्र्यांविषयी बदल मग चालेल पुढीलकर आहेत येत तिथं चाल पालक मागील पाच वर्षामध्ये त्यांनी न्याय नाही न्याय देतच नाही आला ना म्हणून तो आमच्या मागे बोललो होतो पण ते नाही पालकमंत्री म्हणून आता पन्नास हजार आमचा गुन्हे दाखल आम्ही निवेदन घेऊन आलो पालकमंत्र्याकडे कि बाबा हे तुम्ही हे आमचं जे नियोजन हे करा मुख्यमंत्री सही याच्यावर शिंदे साहेबांची न्याय द्यायला त्याच्यामुळे ते आमचा विरोध आहे त्यांना अतिल जबाब करतात विधी वाटप पण करत नाही असं तुम्ही आरोप केले शंभर तक तुझा भाव झाला त्याच्यामुळे रोज आहे शंभर